वन परिक्षेत्र अधिकारी प्रा औंढा व वन परिक्षेत्र अधिकारी प्रा हिंगोली या कार्यालयाअंतर्गत वन विभागात करण्यात आलेली कामे आहेत, जे औंढा नागनाथ आहे, हिंगोली तालुका आहे, कळमनुरी तालुका आहे, या तालुक्याच्या रेंजमध्ये जी काय कामे करण्यात आलेली आहेत, जसे की मौजे अंडा औंढा कनिक नंबर 60 IB येथे घनवन रोपवन, गढाळा येथे घनवन रोपवन, दलालधाबा येथे घनवन रोपवन, डोगाळा येथे रोपवन, असे बऱ्याचशा कुठं 52 हेक्टरमध्ये, कुठे 5 हेक्टरमध्ये, तर कुठे 0.5 हेक्टरमध्ये असे कामे करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये मौजे माळधावंडा येथे कनक संचर, माळधावंडा येथे वनतळे या अशा बरेचसे कामं या तिन्ही वन विभागांतर्गत करण्यात आलेले आहेत. या कामांमध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो भ्रष्टाचार उघडकीस यावा आणि शासनाची आणि प्रशासनाची ज्या अधिकाऱ्यांनी फसवणूक केलेली आहे त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी आणि हा भ्रष्टाचार शासनाने पुढे आणून या अधिकाऱ्यावरती कडक कारवाई करावी, या मागणीसाठी आम्ही आज लोकस्वराज्य आंदोलन महाराष्ट्राच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी हिंगोली यांच्या कार्यालयासमोर बसलेले आहोत. आम्हाला अपेक्षा आहे की माननीय जिल्हाधिकारी हा भ्रष्टाचार संपूर्णपणे जनतेच्या समोर आणून या लोकांवरती कारवाई होईल आणि हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत या भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या ज्या भ्रष्ट कामावर ती आळा बसेल एवढी आम्हाला अपेक्षा आहे. त्यामुळे आज हे जे उपोषण चालू आहे या उपोषणाच्या माध्यमातून सर्व लोकांना, सर्व नागरिकांना या माध्यमातून आपण सतर्क राहावं आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात फार मोठं एक जनआंदोलन उभं करावं असाच या माध्यमातून आम्ही एक संदेश देत आहोत.
मी DK Pawar, लोकस्वराज्य आंदोलनाचा मराठवाडा उपाध्यक्ष, विभागीय वन अधिकारी कार्यालय हिंगोली अंतर्गत वन परिक्षेत्र अधिकारी प्रादेशिक हिंगोली व वन परिक्षेत्र कार्यालय प्रादेशिक औंढा अंतर्गत 2022, 23, 24 ह्या आर्थिक वर्षामध्ये गट लागवड, वृक्ष लागवड, रोप लागवड असे अनेक कामं कागदावर दाखवून करोडो रुपयाचा अपहार ह्या दोन्ही वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी केलेला आहे. आमची मागणी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली यांनी ह्या प्रकरणात गांभीर्यपूर्वक लक्ष घालून दोन्ही वन परिक्षेत्र अधिकारी हिंगोली आणि औंढा यांनी शासनाची जे हडप केलेला पैसा त्यांच्याकडून वसूल करून शासन खाती जमा करावी आणि दोन्ही वन परिक्षेत्र अधिकारी यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे. आज.